नमस्कार मित्रांनो, आज आपण Shindewadi येथे श्री विठ्ठल गणेशोत्सव तरुण मंडळ यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये आलेलो आहोत. तर आज आपण पाहणार आहोत की रक्तदान केल्यानंतर त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय. सर, तर मला विचारायचं होतं, तुम्ही रक्तदान केलंय का आज?
सर. हा, आत्ताच करून आता आहे.
तर रक्तदान केल्यानंतर म्हणजे कसं वाटतंय काय, म्हणजे विकनेसपणा?
नाही नाही, रक्तदान तर सगळ्यांनी केलंच पाहिजे. प्रत्येक 6 महिन्याला रक्तदान केलं पाहिजे आणि रक्तदान केल्यानंतर ते रक्त दिल्यानंतर एक 5-10 मिनिटं विकनेस येतो आणि नंतर ते 3 महिन्यात ते रक्त सगळं तयार होऊन जातं. त्यामुळे रक्तदान केल्याने काय तोटा होत नाही.
अरे वा. पण किती वर्षापासून तुम्ही रक्तदान करताय?
मी जवळजवळ कॉलेजपासून असल्यापासून रक्तदान करतोय.
ठीक आहे, धन्यवाद. आणि असंच मी जाणून घेतोय की मी रक्तदान केल्यानंतर त्याचे फायदे काय किंवा त्याचे तोटे काय, ते असंच मला विचारायचं.
नाही, तोटा तर काय होत नाही, पण फायदेच असतात आणि आपल्यामुळे एखाद्याला जीवदान मिळतं तर हे चांगलं आहे.
हां, बरोबर
आणि हे मंडळातर्फे जो प्रत्येक वर्ष राबवला जातोय हा कार्यक्रम सुस्त आहे आणि चांगला आहे.
बरोबर आहे. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर नमस्कार दादा, की तुमचं नाव सांगता का?
माझं नाव शंकर सुनील दांडगे आहे.
ठीक आहे.
मी राहणार Shindewadi.
तुम्ही आता रक्तदान केलंय काय?
हो, आताच इतक्यातच केलंय.
आता काय कसं जाणवते, काय थकवा आला सारखं वाटतंय काय?
नाही, काय तसं काय वाटत नाही. काय तसं काय अडचण काय नाही त्याची.
किती वर्षापासून करता तुम्ही?
मी तरी 2-3 वर्ष झालं करतो.
म्हणजे प्रत्येक वर्षी करताय का 6 महिन्याला रक्तदान करताय?
नाही नाही, जिथं म्हणजे इच्छुक असेल मी त्यावेळेस मी करत असतो.
हा, ठीक आहे. तुमचं नाव सांगा सर.
प्रतीक बाळासाहेब पवार.
प्रतीक. तुम्ही किती वर्ष झाले रक्तदान करताय?
6 ते 7 वर्ष झालं.
6 ते 7 वर्ष झालं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा रक्त गट कोणता आहे?
A negative.
A negative. अरे वा, हे तर खूपच छान गोष्ट आहे की ए निगेटिव्हचं म्हणजे रक्त शक्यतो सापडत नाही. खरी गोष्ट आहे का?
हा.
म्हणजे तुम्हाला बऱ्याच वेळा असं ज्या वेळेस ठिकाणी तुम्ही रक्तदान कराय जात असाल त्यावेळेस तिथं ज्यावेळेस तुम्ही ते रक्तगट चेक केल्या जातो त्यावेळेस तुम्हाला तिथं देखील म्हटले असतील की हे म्हणजे हजारात एखादा असा व्यक्ती सापडतो की ए निगेटिव्ह असणारा, बरोबर ना?
हा. हा हा.
तर नक्कीच म्हणजे ए निगेटिव्हचे जे रक्तगटाचे जे लोक असतात ते रक्तगट शक्यतो सापडत नाही. आणि आज लकीली त्यांचं म्हणजे ए निगेटिव्ह त्यांचा रक्तगट आहे आणि नक्कीच चांगली गोष्ट आहे. नेमकं आता हे जे तुम्ही आता ते बॉल प्रेस करत होता त्याने काय होतं नक्की म्हणजे?
रक्तस्राव स्पीडमध्ये चालतो.
चालू. ठीक आहे. म्हणजे कसं होतं, जे रक्त ज्यावेळेस आपण सुई लावल्या जाते, ज्यावेळेस रक्त काढल्या जातं त्यावेळेस आपल्याला एक ते बॉल प्रेस केल्यासाठी दिल्या जातो आणि ते बॉल प्रेस केल्यामुळे रक्तस्राव ज्या तो प्रवाहित होतो आणि त्यामुळे त्याला तो बॉल हातामध्ये दिला जातो. आणि नंतर काही तुम्हाला म्हणजे रक्त दिल्यानंतर काही केळं, बिस्किट वगैरे म्हणजे
चहा आणि बिस्किट ठेवले, सोय केलेली.
चहा आणि बिस्किटची सोय केलेली असते. तर मित्रांनो, आता आपण पाहतोय की श्री विठ्ठल गणेश तरुण मंडळ यांच्यातर्फे गेली 10 वर्षे जो हा उपक्रम राबवला जातोय तो अत्यंत कौतुकास्पद बाब आहे आणि नक्कीच रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे. चला पुढे आपण पाहू. आपण आता नवीन डोनर पशी आलो आहोत. तुम्ही पाहू शकता की का त्या सिरममध्ये अशी सुई घातल्या जाते. ऐका की तुमचं नाव काय?
सागर तानाजी नामदास.
सागर सर, की आता ती सुई तुमच्या शिरामध्ये ज्यावेळेस आतमध्ये गेलेले आहे, आता तुम्हाला ते काय त्रास जाणवतोय का?
स्टार्टिंगला थोडा थोडा जाणवला, परत नाही काय प्रॉब्लेम.
बरं. आणि किती वर्षापासून तुम्ही रक्तदान करताय?
हे 3 वर्ष झालं मी करतोय घेतात.
बर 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 ते डॉक्टरांनी जे आता जे तुमच्या हातामध्ये बॉल दिलेला आहे, ते प्रेस केल्यानंतर काय होते?
ते प्रेस केल्यावर रक्तवाहिनी वाढते.
म्हणजे रक्त प्रेशरनं त्याचं सर्क्युलेशन खाली होते.
बाहेर निघते.
ओके ओके, ठीक आहे.
हा.
म्हणजे आता ते पूर्ण पिशवी भरेपर्यंत ते प्रेस करत राहायचं का?
हा.
ओके ओके, ठीक आहे. चला तर नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
तुमचं पहिल्यांदा नाव सांगता का मला?
मी डॉक्टर हरिश्चंद्र गलिया.
म्हणजे
रक्तपेढीमध्ये जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून ड्युटी करतोय आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान, म्हणजे रक्तदानाला कुठल्या दानाची बरोबरी आपण करू शकत नाही.
हा.
आणि
सर, मला ह्याचे फायदे सांगचाल का?
फायदे, रक्ताचं शुद्धीकरण होतं आपल्या ज्याने रक्तदान केलंय ते, आणि पुढं त्याप्रमाणे ज्या पेशंटला पुढं कोणाला पांढऱ्या पेशीची गरज आहे, कोणाला तांबड्या पेशीची गरज आहे, फेरेसिस एक प्रकार असतो, त्याप्रमाणे एक रक्तदाता 3 पेशंटचे जीव वाचवू शकतो.
बर.
हे सगळ्यात मोठं दान आहे की ह्या दानाला कुठं बरोबरी आपण करू शकत.
बरोबर. म्हणजे मलाही विचारायचं होतं की जे रक्तदान केल्यानंतर ज्या तुम्ही जे सर्टिफिकेट दिल्या जाते ते त्या सर्टिफिकेटचा पुढे काय भविष्यात त्या डोनरला फायदा होतो का?
हा, मग त्या सर्टिफिकेटचा तो स्वतः, त्याची पत्नी, त्याची मुलं, आई वडील यांना फ्री दिलं जातं.
हा हा.
किंमत प्रमाणे दिलं जात नाही. फक्त ते त्यातलं हिमोग्लोबिन म्हणजे HB blood group बघण्यासाठी जे 150-200 रुपये लागते ते आपल्याला खाजगीमधून करावं लागतं किंवा तिथले जे असते तिथं ते तेवढे 150-200 रुपये खर्च येतं, पण टोटली तसं फ्रीच दिले जातं.
हा. म्हणजे त्या जे डोनर रक्तदान करणार आहे त्याला जे तुम्ही सर्टिफिकेट देताय आणि त्यांच्या जर घरातल्यांना जे रक्त पाहिजे असेल तर त्यांना फ्री दिलं जातं का?
फ्री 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 फ्री, स्वतः पत्नी, मुलं आणि आई वडील यांना फ्री.
हा हा.
पण म्हणजे आडनाव वगैरे सगळं एक असतं. पण जर बहिणीचं लग्न झालेलं असेल आणि बहिणीला लागलं तर मग 50% मध्ये दिलं जातं.
हा, पण ठीक आहे, त्यात ते समजलं मला की त्यांना आपल्याला फ्री दिलं जातं त्या परिवाराला म्हणजे. पण कुठल्याही ब्लड बँकेत मिळेल का की तुमच्यापाशीच यावं?
नाही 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 नाही, जिथं रक्तदान केलंय त्या सर्टिफिकेटवरती ज्या रक्तपेढीचं नाव आहे तिथं दिलं जाणार. ते ते कसं देणार दुसरे, असं आहे ते.
बरोबर.
हा हा, किंवा जर आता समजा आला माझा ओ ग्रुप आहे, पण कार्ड मी घेऊन आलोय त्या रक्तपेढीत, पण तिथं ते ओ ग्रुप नसेल, ओ पॉझिटिव्ह ओ निगेटिव्ह, तर आमच्या रक्तपेढीने ती त्यांची कुठंतरी सोय करून देणं काम आहे. किंवा तुम्ही इकडे जावा मी सांगतो, तिकडे जावा सांगतो. म्हणजे पेशंट घाबरून गेलेला असतं, त्याला आधार देणं, मार्ग सांगणं हे काम आहे. पण ते माझी रक्तपेढी नाही, मी काय करू शकत नाही असं म्हणू शकत.
बरोबर आहे.
एकमेकाला मदत करा.
मला सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारायचा डॉक्टर साहेब की महिला रक्तदान का करू शकते?
हा, तर महिलांना HB हे कमी असतं, हिमोग्लोबिन मूळतः. जसं पुरुषांना असं काही नसतं दरमहा, पण स्त्रीला येणारी दरमहा पाळी हे त्याच्यामुळं असं ना तसं कोणाला 3 दिवस, कोणाला 4 दिवस, 5 दिवस, कुठल्या ना म्हणजे नैसर्गिक पद्धतीने ते रक्त शरीरातून बाहेर टाकलं जातं.
हा, बरोबर. बरोबर हाय की, बरोबर.
आणि हे शुद्धीकरण हे गर्भाशयाच्या पिशवीसाठी चांगलंच असतं, ते काय वाईट नाही. पण इकडून त्यांचं HB कमी होतंय आणि जे HB त्यांना राहतंय त्यांच्या रोजच्या कामासाठी धावपळ, स्वयंपाक, अमुक तमुक तेवढ्या पुरतं त्यांना उपयोगी असतं.
बरोबर
पण सगळ्यात लेडीजमध्ये, स्त्रियांमध्ये असं असतंय नाही. बऱ्याच स्त्रियांमध्ये 12.5 पेक्षाही जास्त असतं.
असतं.
म्हणजे ज्यांचं कॅल्शियम चांगलं आहे, पहिल्यापासून खाणं पिणं चांगलं आहे, शरीर प्रकृती चांगली आहे, ते त्याचे ते काय काय स्त्रिया आपण घेऊ शकतो.
बरोबर. चांगलं. हा,
बऱ्याच ठिकाणी होते सुद्धा रक्तदान.
बरं. नाही म्हणजे असं सर्वत्र आपण आज पाहतोय की समाजामध्ये जिथं जिथं ज्यावेळेस रक्तदान शिबिर भरवलं जातं त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पुरुषाचं रक्तदान करतात किंवा तरुण पिढी रक्तदान करते, महिला शक्यतो दिसत नाही.
हा, मग तेच की आताच होतं.
हा,
म्हणजे जसं स्त्रियांना दरमहा पाळीचं जे रक्त कमी होत जात आहे तसं पुरुषांमध्ये एवढं काय नसतं.
बरोबर.
पुरुषांमध्ये आता काही व्यसन असतील, अल्कोहोलिक म्हणा, तंबाखू, अमुक तमुक, त्याच्यामुळे जर त्याच्या एजवरती परिणाम झालेला असेल तर ते घेता येत.
बरोबर आहे.
हा, पण हे जे आहे लेडीजचं मुख्य नैसर्गिक, त्याच्यामुळे तो फरक आहे स्त्रियांमध्ये पुरुषांमध्ये HBचा.
धन्यवाद डॉक्टर साहेब, तुमच्याशी चर्चा करून नक्कीच एक चांगली माहिती भेटली.
असं असं
नक्कीच रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, नक्कीच चांगला उपक्रम आहे.
श्रेष्ठ दान,
धन्यवाद.
श्रेष्ठ दान. शेतात वगैरे कुठं पिकत नाही, माणसाच्याच शरीरातलं रक्त माणसाला द्यायचं.
बरोबर.
मला हे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
ठीक.